खरं तर सध्या संघर्ष योद्धा नाव जरी ऐकलं तरी डोळ्यासमोर एक चेहरा उभा राहतो. तो चेहरा म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचा. खरं तर गेल्या 2 वर्ष झालं सातत्यानं मराठा समाजासाठी आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील हे आता 29 ऑगस्टला मुंबईकडे रवाना होत आहे. नमस्कार, आपण पाहतात आपल्या हक्काचा कट्टा आणि आपल्या हक्काच्या कट्ट्यावरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आता किती मराठा समाज महाराष्ट्रातून मुंबईकडे जाणार आहे हा प्रश्न सरकारला पडलेला आहे. सरकारला एकच भीती, पाटलांसंग मराठा समाज किती, हा सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रश्नच पडलेला आहे. 29 ऑगस्ट 2023ला मनोज जरांगे पाटील यांना अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले आणि बसल्यानंतर 1 सप्टेंबर 2023ला लाठीचार्ज झाला, ज्या लाठीचार्जमध्ये खरं तर बराच नुकसान झालं, बऱ्याच मराठा समाजातील तरुणावरती लाठीचार्ज झाला, तेवढाच नाही तर महिलांवरती सुद्धा लाठीचार्ज झाला आणि यानंतर खरं तर महाराष्ट्रातील मराठा समाज पेटून उठला मराठा आरक्षणासाठी आणि पाठीशी उभा राहिला ते मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत. त्याच्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांना जिथं जिथं सभा घेतल्या, जिथं जिथं बैठका घेतल्या, त्या बैठका जरी असतील तर त्या बैठकीला सभेचं रूप प्राप्त झालं. त्यांना महाराष्ट्रभर दौरे सुरू केले आणि त्या दौऱ्याला प्रचंड असा मराठा समाजाचा पाठिंबा मिळाला. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत उभा राहिला आणि हेच पाहत असताना मग मनोजदादा जरांगे पाटील यांना 14 ऑक्टोबर 2023 अंतरवाली सराटी ते 100 एकरावरती सभा घ्यायचं ठरवलं आणि ते सभा घेतली. एवढं वाटलं सुद्धा नसेल कुणाला की एवढा प्रचंड असा मराठा समाज ताकदीनं त्या सभेसाठी येईल आणि तिथं पाहिलं तर 1 करोडच्या वरी मराठा समाज एकत्र आला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्याचे पाठीशी हा मराठा समाज आहे हे मराठ्यांना एकदा परत एकदा दाखवून दिलं. त्याच्यानंतर परत मनोजदादा जरांगे पाटील यांना महाराष्ट्रभर त्यानंतर त्यांना दौरे केले आणि त्यानंतर त्यांना 12 ऑक्टोबर 2024 महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून ओळखले जाणारे श्री क्षेत्र नारायणगड इथं दसरा मेळाव्याच्या निमित्तानं एक सभा घ्यायची ठरवली आणि त्यानंतर तिथं सभा घेतली आणि अंतरवाली सराटीपेक्षा जास्त प्रमाणात मराठा समाज परत तिथं ताकदीनं पाटलांच्या पाठीशी उभा राहिला, मराठा आरक्षणासाठी उभा राहिला. आणि हेच पाहत असताना परत मनोजदादा जरांगे पाटील यांना मुंबईकडं प्रस्थान 2024मध्ये केलं होतं. तिथं जाऊन सुद्धा त्यांना आरक्षणाची मागणी मागितली होती. काही मागण्या मान्य झाल्या आणि काही मागण्या राहिल्या होत्या. त्याच्यासाठी परत आता मनोजदादा जरांगे पाटील हे परत एकदा मुंबईकडे 29 ऑगस्टला रवाना होत आहेत. खरं तर हे पाटलांना जो आरक्षणाचा लढा उभा केलेला आहे त्या लढ्याचा फायदा बऱ्याचशा मराठा समाजातील तरुणांना झालेला आहे आणि आतापर्यंत जवळजवळ लाखोच्या घरात कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजातील कुटुंबांना मिळालेले आहेत. आणि याचा फायदा खरं तर आपण सध्या सोशल मीडियावरती पाहत आहोत, बऱ्याच पोस्ट पाहत आहोत ज्याच्या माध्यमातून IIT असेल, डॉक्टर्स असतील, बरेच विद्यार्थी OBCमधून मराठा समाजाचे विद्यार्थी लागलेले आहेत, काही पोलीस असतील आणि सरकारी अशा क्षेत्रात सुद्धा कार्यरत झालेले आहेत. हे खरं तर पाटलांचं यश आहे. आणि परत एकदा आता मनोजदादा जरांगे पाटील 29 ऑगस्टला मुंबईकडे रवाना होत आहेत. आता सध्या जर पाहिलं तर बरेचसे तरुण असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून असतील, चलो मुंबईचे खरं तर नारे देत आहेत. याचा अर्थ की मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत परत ताकदीनं मराठा समाज हा मुंबईकडे रवाना झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. परत एकदा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपल्या हक्काचा कट्टा. धन्यवाद.